प्रश्न मंजुषा भाग 7. बघूया या भागामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत. अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विविध सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा, NMMS, JEE, NEET, MPSC, STI scholarship यासारख्या अनेक परीक्षेत विचारले जातात. आपल्या ज्ञानवृद्धीसाठी अवश्य वाचा. प्रश्न पहिला, मेळघाट हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र, अमरावती जिल्ह्यामध्ये. प्रश्न दुसरा, केरळ राज्यात कोणता व्याघ्र प्रकल्प आहे? याचं उत्तर आहे पेरियार. प्रश्न तिसरा, पवन ऊर्जा निर्मितीत भारतातील कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? याचं उत्तर आहे तमिळनाडू. प्रश्न चौथा, भारतात प्रथम कोणत्या राज्यात रोजगार हमी योजना सुरू करण्यात आली? याचं उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न पाचवा, कबड्डी या खेळात एका संघात किती खेळाडू असतात? तर याचं उत्तर आहे 7. अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.